आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Jalgaon MIDC police स्टेशनच्या पोलीस अंमलदारांनी मेहरून बगीचा परिसरात गांजा बाळगणारा इसम मुकेश विष्णू अभंगे, वय 43, राहणार करंजवाडा, तांबापूर, जळगाव यास होंडा युनिकॉर्न मोटरसायकलसह 1,07,000 रुपये किमतीचा गोणीत भरलेला 9 किलो 522 ग्रॅम गांजा हस्तगत करत गुन्हा दाखल करत अटक केली. सदरची कामगिरी MIDC Jalgaon police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनाके, सफा बडगुजर, योगेश बारी, नितीन ठाकूर, राहुल घेटे, योगेश घुगे यांनी केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन नवले, सचिन पाटील, चेतन पाटील करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण.